डोक्यात दगड घालून खून केल्याप्रकरणी दोघांना अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. अनोळखी परप्रांतीयाच्या डोक्यात दगड घालून खून केल्याप्रकरणी आदिनाथ मारुती लोखंडे, वय बावीस, राहणार हळदी कांडगाव, सध्या राहणार कसबा सांगाव आणि सुहास बाळासो बिरांजे, वय वर्ष चौतीस, राहणार कसबा सांगाव जिरगे गल्ली यांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून त्यांना पुढील तपासासाठी कागल पोलीस ठाण्यातील पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अधिक माहिती अशी की शनिवारी दिनांक चौदा रोजी कागल तालुक्यातील कसबा सांगाव मगदुममळा परिसरात अनोळखी इसमाच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना घडली. या घटनेची माहिती पोलिसांना समजताच कागल पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक तयार होऊन पाहणी केली असता त्या इसमाचा खून झाल्याचं निष्पन्न झालं. या घटनेचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. या पथकातील पोलिसांनी मयताची माहिती घेत असताना हा इसम पंचतारांकित एम I D C येथे असलेल्या रेमंड चौकातील सुदर्शन जेन्स कंपनीत बॉयलर डिपार्टमेंटला कामगार असून तेथेच कामगार रूममध्ये राहत असल्याची माहिती मिळाली. त्याचं नाव विकास सिंह, राहणार ग्राम सिल्वर, पो गौजावर, मध्य प्रदेश राज्य. त्याच गावचा त्याचा साथीदार वीरेंद्र कुमार कुशावह यांनी दिलेल्या फिर्यादीत अनोळखी इसमाने डोक्यात दगड घालून खून करून त्याचा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने नायलॉन दोरीच बांधून झुडपात टाकल्याची माहिती दिली. या पथकातील पोलिसांनी शोध घेत असताना त्यांना कागल येथील कसबा सांगाव येथे राहत असलेल्या दोघांनी खून केल्याची माहिती मिळाली असता स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने कसबा सांगाव येथील जिरगे गल्लीतील आदिनाथ मारुती लोखंडे आणि सुहास बाळासो बिरांजे या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली असता त्यांना अटक करून पुढील तपासासाठी कागल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संदीप जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.